उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जिंदाबाद, जिंदाबाद.
बांगलादेशात सुरू असलेल्या हिंदूंवरील अत्याचाराविरोधात देशभरात पडसाद उमटत आहेत. भारत सरकारने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन बांगलादेशावर सैनिकी कारवाई करावी या मागणीसाठीच कोल्हापुरातील शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने बांगलादेशाच्या पंतप्रधानांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडो मारो आंदोलन करण्यात येणार होते. कोल्हापूर शहराच्या प्रवेशद्वाराजवळ तावडे हॉटेल परिसरात हे आंदोलन करण्यासाठी ठाकरे गटाचे कार्यकर्ते जमले होते. मात्र पोलिसांनी आंदोलनापूर्वीच कार्यकर्त्यांकडून बांगलादेशी पंतप्रधानांचा पुतळा ताब्यात घेतला. त्यानंतर पोलिसांच्या या दडपशाहीचा निषेध करत विशेष पोलीस महानिरीक्षकांच्या कार्यालयासमोर निदर्शने करण्याचा निर्णय कार्यकर्त्यांनी घेतला. मात्र त्यालाही पोलिसांनी विरोध केल्यानंतर कार्यकर्त्यांकडून तावडे हॉटेल परिसरात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
बांगलादेश सरकारचा निषेध करण्यासाठी बांगलादेशचा पंतप्रधान त्यांचा पुतळ्याला जोडो मारो आंदोलन आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आम्ही इथं जाहीर केलं होतं. परंतु हिंदू खतरे में है, बटेंगे तो काटेंगे ह्या घोषणा देऊन हे सरकार सत्तेवर आलं. पण आज हिंदूंच्या हिंदुस्थानातच बांगलादेश सरकारच्या पुतळ्याला जोडे मारायला नाहीत ही दादागिरी आता महाराष्ट्रात सुरू झालेली आहे. आणि दुर्दैवानं हे पोलीस प्रशासनाने दादागिरी ह्या कोल्हापुरात सुरू केलेली आहे. आम्ही आमच्या पद्धतीने पुतळा तयार करून इथं आणला, आम्ही आमचे फलक आणले, ताबडतोब पोलीस अधिकारी त्यांची ताकद लावली, दादागिरी केली आणि पुतळे काढून घेतले, फलक काढून घेतले. हा हिंदुस्थानात आपण काम करतोय का कुठे काम करतोय हा प्रश्न आता हिंदूंना आम्हाला पडला आहे. म्हणून हिंदू खतरे में आता खरं तर म्हणायला लागेल, खरोखर हिंदू खतरे में आलेले आहेत. एका म्हणतो ना मोठं बहुमत मिळाल्यानंतर काय घडू शकतं त्याचं उदाहरण हे आहे. त्या देशामध्ये हिंदूंची खुलेआम कत्तल होते आहे, महिलांवर अत्याचार होत आहेत. ह्या देशाचे पंतप्रधान काय बोलत नाहीत. त्या मणिपूर सारखीच घटना घडते तरी जो देशाचे पंतप्रधान हे महागुरु विश्वगुरु म्हणतायत ते काय बोलत नाही आहेत. मग बोलायचं कोणी? मग आम्ही हिंदूंनी, आम्ही शिवसैनिकांनी बोलायचं नाही, आमच्या कृती आमच्या भावना व्यक्त करायला नाहीत. जर अशा पद्धतीने पोलीस प्रशासन दादागिरी केली असेल आणि करतायत त्याचा प्रथम आम्ही पोलीस प्रशासन निषेध करतो. अरे पुतळ्या जोडे मारायचे, कुणा जोडे मारायचे? मग हिंमत आहे ना, मग करा हल्ला त्या बांगलादेशवर आणि त्यांना दाखवून द्या की नाही हिंदूंवर अत्याचार मी सहन करणार नाही. ते पण दाखवत नाही, काय बोलत नाही, त्याचा निषेध करण्यास मी इथं आलेलो आहे. म्हणून पोलीस प्रशासनाला महाराष्ट्र शासनाचा आम्ही धिक्कार करतोय, निषेध करतोय.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.